चर्या शिरोमणी अध्यात्मयोगी परमपूज्य 108 आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज यांचं साहित्यामध्ये प्रचंड योगदान आहे. दिगंबर जैन मुनींची जी कठोर चर्या आहे त्या चर्येचा पालन करणारे हे भारतवर्षातील अग्रगण्य दिगंबर जैन आचार्य आहेत. 550हून अधिक मुनींचे नेतृत्व करणारे आचार्यश्रींच्या एकूणच कठोर मुनिचर्या आणि साहित्य पाहता त्यांना भारती विद्यापीठातर्फे डी.लिट पदवी प्रदान करीत असल्याचं भारती विद्यापीठाचे प्रकुलगुरू व आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांनी उपस्थित लाखो श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत जाहीर केला. नांदणी येथे पूज्य आचार्यश्रींच्या मंगल सानिध्यामध्ये पंचकल्याण प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक सोहळा संपन्न होतोय. या पूजा महोत्सव महासोहळ्यास आमदार डॉक्टर विश्वजित कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून पूज्य आचार्यश्रींचा तसेच पूज्य भट्टारकांचा आशीर्वाद घेतला. ते पुढे म्हणाले, ज्यांनी सत्यार्थ, बोध, कर्म विपाक यासह 250हून अधिक महान ग्रंथांची रचना केली असून त्यांच्या वस्तुत्व महाकाव्य या महाकाव्याचा गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदणी झाली. यापूर्वी भारती विद्यापीठातर्फे सन 2019मध्ये संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागर महाराज यांना डी.लिट पदवी बहाल करण्यात आली होती. चर्या आणि विद्वत्तेने परिपूर्ण अशा आचार्यश्रींच्या एकूण कार्यामुळे ही उपाधी देताना भारती विद्यापीठ स्वतःला गौरवान्वित समजतं. तत्पूर्वी नांदणी मठाचे परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींजी यांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा मंगल कलश, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करून आपल्या आशीर्वचनामध्ये पूज्य आचार्यश्रींना डिलीट पदवी मिळावी अशी इच्छा व्यक्त केली. त्यासंबंधीची सर्व कागदपत्र विषयींचा पाठपुरावा दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन व पंचकल्याण प्रतिष्ठा पूजा महोत्सव व महामस्तकाभिषेकाचे उपाध्यक्ष रावसाहेब जी पाटील करीत असल्याचं नमूद केलं होतं. यावेळी पूज्य आचार्य संघ 70हून अधिक मुनी आर्यकासह चारुकीर्ती भट्टारक महास्वामीजी, श्रवण बेळगोळ, देवेंद्र कीर्ती भट्टारक महास्वामी, ज्वालामालिनी, कर्नाटकाचे माजी मंत्री श्रीमंत काका पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अरिहंत उद्योग समूहाचे उत्तम पाटील, अभिनंदन पाटील, सावकार मादनाईक, उद्योगपती राजू पाटील, राजू झेले, अप्पा भगाटे, सागर शंभू शेटे यांच्यासह लाखो श्रावक श्राविका उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
कालच विशुद्ध सागर मुनी महाराज यांना विश्वजित कदम साहेब यांनी भारती विद्यापीठाची डिलीट पदवी त्यांना बहाल करण्याचं जाहीर केलेलं आहे. विशुद्ध सागर मुनी महाराज हे जवळजवळ 55 मुनी संघाशी एकत्रित ह्या भागात विहार करत आहेत. त्यांनी बरेच नाही तर साहित्यिक आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यांचं सर्वच प्राकृत भाषा असू दे, संस्कृत भाषा असू दे, ह्यामध्ये त्यांनी कमांड घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं त्यांचे चर्या असल्यामुळं विश्वजित कदम साहेबांनी त्यांना ह्यावेळचा डिलीट पदवी देण्याचं हे केलेलं आहे. त्यावेळेला नांदणीचे भट्टारक भीमसेन भट्टारक स्वामी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम नांदणीमध्ये करण्यात आलेला आहे.